श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या पवित्र काळात आदिशक्तीच्या विविध रूपांची पूजा केल्याने साधकाच्या जीवनात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की जो व्यक्ती सर्व विधीने आणि खऱ्या मनाने माता राणीची पूजा करतो त्याला काही शुभ संकेत सुद्धा या नवरात्रीच्या काळात मिळत असतात. बघा, हिंदू धर्मात नवरात्रीचा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पवित्र मानला जातो. चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि ही चैत्र नवरात्री जे आहे तर ती यंदा मंगळवारी नऊ एप्रिलपासून सुरू झालेली आहे, तर ती सतरा एप्रिलपर्यंत असणार आहे. अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात तुम्हाला काही शुभ संकेत दिसले तर ते समजून घ्यायचं की आपल्यावरती आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची कृपा झालेली आहे. तर कोणकोणते शुभ संकेत आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिव्यांचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होऊन आपल्यावरती आणि आपल्या घरावरती आई भगवतीची कृपाही होत असते. तर बघा, आपल्याला कोणकोणते संकेत मिळतात याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता जर आपण नऊ दिवस घरामध्ये चैत्र नवरात्रीत अखंड दिवा जर लावलेला असेल तर नऊ दिवस ही अखंड ज्योत प्रज्वलित राहते आणि कितीही वारं असू द्या, काही असू द्या, तरीही न जी ज्योत आहे तर ती विझत नाही. त्यावेळेस समजून घ्यायचं की आपल्यावरती दुर्गा देवी ही प्रसन्न झालेली आहे. त्यानंतर स्वप्नात जर आपल्याला देवी दिसली तर नवरात्रीच्या पवित्र काळात एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मा दुर्गाचे कोणतेही रूप दिसले तर ते एक शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की माता राणी तुमच्यावरती प्रसन्न झालेली आहे आणि तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तर हे जे जे काही शुभ चिन्ह आहे तर ते आपल्याला आपल्या स्वप्नामध्ये दिसत असतात आणि त्यावेळेस समजून जायचं की आपल्यावरती आपल्या माता राणीची कृपा झालेली आहे, आपल्या आई भगवतीची कृपा आपल्यावरती झालेली आहे. नवरात्रीच्या काळामध्ये ह्या ज्या काही चुका आहेत शक्यतो करून याकडे आपल्याला चुकूनसुद्धा दुर्लक्ष करायचं नसते. या चुका चुकूनसुद्धा आपल्याकडनं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये कलश रात्रीच्या वेळी बसवला जात नाही. कलशाची स्थापना करण्यासाठी अनेक खबरदारी आपल्याला घ्यायची असते. पूजेचा कलश लोखंडी नसावा, शुद्ध मातीचा बनवून त्यात धान्य टाकावं आणि माता जगदंबेला लाल ओढणी, फुलांचा नारळ, फळं, सुकामेवा, मिठाई अगदी अर्पण करावं. यावेळी शुद्ध देशी तुपाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकतात, मंत्रोच्चार करू शकतात, आरती करू शकतात आणि धार्मिक विधीनुसार माता जगदंबेची पूजा करणं शुभ मानलं जातं. उपवास करणाऱ्या साधकाने आपली दिनचर्या नियमित आणि संतुलित ठेवावी.
तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो दिवस आहे नवरात्रीचे हे जे काही नऊ दिवस आहेत तर ते अगदी व्यवस्थितपणे पार पाडू शकतात. जर तुम्ही उपवास करत असाल, नसेल उपवास करत तरीही रोजच्या रोज आपल्या घरामध्ये देवी दुर्गेची सकाळी किंवा संध्याकाळी आरती ही झालीच पाहिजे. तर ह्या सेवा आपल्याकडनं देवी दुर्गेच्या झाल्याच पाहिजे. आता त्यानंतर गव्हाच्या पिठाचे तुम्हाला कोणत्याही नवरात्रीच्या दिवसामध्ये म्हणजे सतरा तारखेपर्यंत नवरात्र आहे, तर ह्या सतरा तारखेच्या नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिव्यांचा हा एक उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. या काय करायचं आहे तुम्हाला बघा, तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ मळायचं आहे. मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्याचे जे पाच दिवे आहेत तर ते तयार करून घ्यायचे आहेत. पाच दिवे तयार केले की प्रत्येक दिव्यामध्ये जोड वात टाकायची आहे. म्हणजेच काय, दोन दिव दोन वातींची एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये अशी जोड जोड वात तुम्हाला टाकायची आहे. तर अशा पाच दिव्यांमध्ये तुम्हाला पाच वाती टाकल्या की त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. आता तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर गावरान जे गाईचं तूप असतं तर ते तुम्ही टाकू शकता. या दोन्हींपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित केले की त्यानंतर तुम्हाला आता हे दिवे कुठे कुठे ठेवायचे आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर पहिला जो दिवा आहे तर तो उचलायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या घरातील जे आपलं देवघर आहे तर तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आई जगदंबेची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या अडचणी, तुमचे जे काही संकट आहे तर ते सर्व तुम्हाला आई जगदंबेला सांगायचे आहेत आणि त्यानंतर तिथे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तर तो तुम्हाला उचलायचा आहे, तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि तुळशी मातेला, माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करून तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम ह्रीम दुम दुर्गाये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो दिवा आहे तर तो उचलायचा आणि तुमच्या घराच्या जो आपला घराचा मुख्य दरवाजा असतो तर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि चौथा दिवा तुम्हाला एखाद्या दुर्गा मातेचं तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पाचवा दिवा तुम्हाला एखाद्या शिव मंदिरामध्ये म्हणजेच तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे पाच दिवे आहेत तर ते आपल्याला लावायचे आहे. पाचही ठिकाणी तुम्हाला दिवे ठेवल्यानंतर नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे तुम्ही आता शेवटचा जो पाचवा दिवा आहे तर तो तुम्ही शिवमंदिरामध्ये लावणार आहात तर तिथे तुम्हाला सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर जे दुर्गा मातेचं मंदिर आहे तर तिथे तुम्हाला बसून श्री दुर्गा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा स्तोत्रमचं तुम्ही एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये शिवचालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या ज्या सेवा आहेत तर त्या ह्या दोन सेवा तुम्हाला या दोन्ही मंदिरामध्ये रुजू करायच्या आहेत. थोडासा टाईम ह्या उपायासाठी जाऊ शकतो, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. गव्हाच्या पिठाचे हे पाच दिवे ज्यावेळेस आपण आपल्या नवरात्रीच्या काळामध्ये लावत असतो तर त्यावेळेस घरामध्ये जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहते, अखंड राहते आणि त्याचबरोबर जी काही अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती आपल्याकडे प्राप्त आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. जमलंच तर आता अष्टमी येणार आहे तर त्या चैत्र अष्टमीच्या दिवशी आवर्जून जमलंच तर त्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. अष्टमी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. अष्टमीला केलेले उपाय, केलेली सेवा ही आपल्या दुर्गा मातेच्या खूप लवकर तिच्या चरणांजवळ जात असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, सुतक पिरियड्समध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही. ज्या दोन सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या करायच्याच आहे. फक्त एकदा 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 ग दुर्गा स्तोत्रम आणि एकदा शिवचालिसाचं पठण हे दोन्ही मंदिरामध्ये तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. तर नक्की लावा, नक्कीच फायदा होईल. गव्हाचं पीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतं आणि माता लक्ष्मी ही आपल्याकडे यावी म्हणजेच काय, आपल्याकडे सुख समृद्धी, धन दौलत, ऐश्वर, आयु, आरोग्य याची बरकत यावी यासाठी आपण हे जे काही उपाय ते करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.